शिवराज्य दुर्गा उत्सव मंडळ व समता बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने क्रांतीज्योती महिला बहुउद्देशीय प्रशिक्षण केंद्रातील स्नेह आधार अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांना ब्लँकेट, नोटबुक, बिस्किट व फळाचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम नाताळनिमित्त घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुरुषोत्तम लाहोटी हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून नेर नगर परिषदेचे उपाध्यक्ष पवन जयस्वाल, अनमोल डेव्हलपरचे भिकेश मलानी, अश्विन दावडा, गणेश शिल्लेवार, नामदेव मेश्राम, शिवानी गुगलिया, शीतल मालानी मंचावर विराजमान होते. अध्यक्षांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्धांच्या मूर्तीच्या समोर मेणबत्ती पेटवून पुष्पमाला अर्पण करण्यात आली. अनाथ विद्यार्थ्यांना एक महिना पुरेल असा किराणा भिकेश मलानी व शीतल मालानी या दाम्पत्यांनी संस्थेला देण्याची कबुली दिली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मयूर काळे, लक्ष्मण वानखडे, रुपेश मिसळे, राजू कांबळे, बाजीराव गजबार, प्रशांत दोनारकर, सागर मालानी, नंदिनी मालानी, अनमोल मालानी यांनी अथक परिश्रम घेतले. सूत्रसंचालन प्रकाश लाडोळे, प्रास्ताविका कांचन वीर, आभार प्रदीप कांबळे यांनी मानले.
क्रांतिज्योती महिला बहुउद्देशीय प्रशिक्षण संस्था नेर यांच्या वतीने येथील जे विद्यार्थी यांच्या विद्यार्थ्यासाठी आमचे मित्र पवनभाऊ जयस्वाल, भिकेश मालानी यांनी हे साहित्य इथं यांना देण्यासाठी त्याच्या मनात एक विचार आला आणि तो कार्यक्रम आज इथं घेण्यात आला. या कार्यक्रमात आम्ही सुद्धा इथं मलासुद्धा इथं इन्व्हाइट केलं. माझ्यासोबत आमचे काही मित्र आहे, अश्विन दावडा आहे, इकडे शिवानी गुगले आहे, बाकीचे या संस दुर्गा उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी हे इथं उपस्थित होते आणि इथं आमचं या कांबळे सरा संस्थेतर्फे आमचा एक सत्कार करण्यात आला. त्यामध त्या त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.